Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कॅन्टोनमेंट बोर्ड देहू पुणे इथं भरती निघालेली आहे. 40,000 ते 75,000पर्यंत वेतन असणार आहे. अर्ज फी नसणार आहे आणि निवड प्रक्रिया ही थेट मुलाखत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. भारत सरकार रक्षा मंत्रालयावरून आलेली देहू रोड वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. Cantonment Board Dehu Road invites eligible applications from eligible candidates for walk in interview on 29/2024. ठीक आहे. तर सप्टेंबरमध्ये 20 तारखेला इंटरव्ह्यू होणार आहे आणि कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर ह्या पोस्ट फिल होणार आहेत. इंटरव्ह्यू टायमिंग जो असणार आहे 10 ते 1पर्यंत आणि तुम्हाला जायचं आहे देहू रोडवर आणि हे आहे ऑपोजिट गुरुद्वारा, पुणे 412101. ठीक आहे. तर प्लेस ऑफ इंटरव्ह्यू तुम्हाला कळाली असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटलमध्ये इंटरव्ह्यू होणार आहे. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये इंटरव्ह्यू होणार आहे म्हणजेच आपले MBBS post म्हणजे मेडिकल असिस्टंट हवे आहे, Assistant Medical Officer MBBS, MCI, MMC. Registration mandatory. If MBBS candidates are not available, then BAMS candidates will be consider for BAMS candidate MCIM registration mandatory. Experience MBBS 1 वर्ष, BAMS 3 वर्ष, पोस्ट 3 असणार आहे. मॅक्सिमम एज लिमिट 70 वर्षापर्यंत असणार आहे. कमीत कमी 18 वर्ष असणे आवश्यक आहे. 60,000 रुपये पेमेंट असणार आहे आणि BAMSला 40,000 रुपयेपर्यंत. त्यानंतर रेडिओलॉजिस्ट असणार आहे, 3 तास डेली, 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असायला हवा. MD, DNB, DMRE. त्यानंतर 75,000चा पगार असणार आहे. डेंटल सर्जन हवे आहे, MDS 3 वर्षाचा, पोस्ट 1, 55,000 पेमेंट असणार आहे. रोज 9 ते 5 ड्युटी असणार आहे. तर जे लोक एलिजिबल आहे त्यांनी वॉक इन इंटरव्ह्यूला जायचं आहे. First Monday of every month as per availability of vacancy from time to time as above mention venue. ठीक आहे. ऑफिसमध्ये पहिल्या सोमवारी इंटरव्ह्यू कंडक्ट होणार आहे, जोपर्यंत कॅन्डिडेट्स किंवा पोस्ट फिल होत नाही तोपर्यंत. ठीक आहे. 10 वाजेच्या आधी कॅन्डिडेट्सनी प्रेझेंट राहायचं, ओरिजिनल अटेस्टेड डॉक्युमेंट्स घेऊन, फोटोकॉपीज. त्यानंतर सिलेक्टेड कॅन्डिडेटसाठी पाहू शकता तुम्ही. Stamp paper duly notarised in prescribed format. Necessary TDS taxes as per government rate will be deducted from the honorarium. No TA DA will be given to attend interview. ठीक आहे, तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.